22 एप्रिल 2025 जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. 26 जणांचा मृत्यू झाला तर 20हून अधिक लोक जखमी झाले. हल्ल्याचे आरोप थेट पाकिस्तानवर झाले. सगळे पुरावे त्याकडेच इशारा देत होते. हल्ला करणारे आरोपी पीओकेमधून आले होते. त्यातला एक जण पाकिस्तानी सैन्यातला पॅराकमांडो होता. हल्ला करून हे सगळेजण पीओकेच्याच दिशेनं पळाले. त्यामुळे यामागे पाकिस्तानचा हात स्पष्ट होता. त्यानंतर बातम्या आल्या की या हल्ल्याची स्क्रिप्ट रावळपिंडी इथं लिहिण्यात आली होती. ही स्क्रिप्ट लिहिली होती पाकिस्तानचे army chief general Asim Munir यांनी. या हल्ल्यापूर्वीच पाकिस्तानातलं वातावरण तापलेलं होतं. देशामध्ये राजकीय अशांतता होती, तर ठिकठिकाणी बंडखोरीच्या बातम्या येत होत्या. त्यातच पहलगामचा हल्ला झाला आणि भारताकडून कडक कारवाईची भीती निर्माण झाली. यानंतर पाकिस्तानमध्ये राजकीय असंतोषाचा भडका उडाला. सरकार आणि सैन्यामध्ये अचानक हालचाली वाढायला लागल्या. या सगळ्या हालचालींचा एकच अर्थ सांगितला जातोय, तो म्हणजे पाकिस्तानमध्ये सत्ता बदल होणार. हा सत्ता बदल करणार पाकिस्तानचे आर्मी चीफ आसिफ मुनीर. पाकिस्तानमध्ये सैन्य बंडखोरीचा इतिहास फार जुना आहे. त्यावेळची परिस्थिती ही वेगळी नाही. त्यामुळे एकच प्रश्न विचारला जातोय, पाकिस्तानमध्ये पुन्हा सत्ता बदल होणार का? आसिम मुनीर लष्करी उठाव करून शाहबाज शरीफ यांना सत्तेमधून बेदखल करणार का? त्यासाठीच ही युद्धाची पार्श्वभूमी तयार करण्यात येते का? सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. 11 मार्च 2025ला पाकिस्तानच्या क्वेटा इथून पेशावरला जात असलेली जाफर एक्सप्रेस हायजॅक करण्यात आली. हे हायजॅक केलं होतं बलुचिस्तानातल्या बलूच लिबरेशन आर्मीनं. या हल्ल्यामध्ये 30 पेक्षा जास्त नागरिक मारले गेले. पाकिस्तानी आर्मीनंही याला उत्तर दिलं. आर्मीनं 33 बलूच बंडखोरांना मारल्याचा दावा केला. या हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या नॅशनल सिक्युरिटी कमिटीची एक बैठक बोलवण्यात आली होती. बैठकीमध्ये पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी ठोस कारवाईची अपील केली. पण या बैठकीमध्ये सगळा फोकस एका व्यक्तीकडे होता. ती व्यक्ती या बैठकीमध्ये एक मोठं स्टेटमेंट देते. ती म्हणते, आता आपल्याला एक कठोर राष्ट्र बनावं लागेल. हे युद्ध आता देशाच्या आणि पुढच्या पिढीच्या अस्तित्वाचं युद्ध आहे. हे स्टेटमेंट देणारी व्यक्ती होती पाकिस्तानचे army chief general Asim Munir. हे वक्तव्य काय आहे यापेक्षा महत्त्वाचं होतं हे वक्तव्य देणारी व्यक्ती. हे स्टेटमेंट एका देशाच्या आर्मी चीफनं दिलं होतं. हे वक्तव्य अशा वेळी आलं होतं जेव्हा बलुचिस्तानमध्ये बंडखोरी सुरू होती. पश्चिमेकडे तालिबानचा धोका वाढला होता, तर सिंध आणि खैबर पख्तूनख्वा प्रांतही पूर्ण नियंत्रणात नव्हते. पाकिस्तानमध्ये लष्करी उठावाची कुजबूज सुरू झाली ती इथूनच. 17 एप्रिलला जनरल मुनीर आणखी एक भाषण देतात, पहलगाम हल्ल्याच्या फक्त 5 दिवस आधी. या भाषणात ते टू नेशन थेअरीचा उल्लेख करतात. ते म्हणतात, हिंदू आणि मुस्लिम प्रत्येक बाबतीत वेगवेगळे आहेत, त्यांचे धर्म वेगळे आहेत, संस्कृती वेगळी आहे. तुमच्या मुलांना याची आठवण करून द्या. आता पाकिस्तानी लष्कर प्रमुखानं अशा प्रकारची भाषा वापरण्याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी जेव्हा पाकिस्तानमध्ये लष्करी उठाव झाला होता तेव्हा तिथल्या आर्मी चीफनं अशीच वक्तव्य केली आहेत. पाकिस्तानमध्ये 1977 मध्येही लष्करी उठाव झाला होता. त्यावेळी जनरल झिया उल हक यांनी पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांना पदावरून बेदखल केलं होतं. सत्ता मिळाल्यानंतर झिया उल हक यांनी जोरदार भाषण केलं होतं. या भाषणात ते म्हणाले होते, पाकिस्तानची निर्मिती इस्लामच्या नावावर झाली आहे. जर आपल्याला या देशाला टिकवायचं असेल तर त्याला इस्लाम सोबतच राहावं लागेल. देशात इस्लामिक सिस्टीमच असायला पाहिजे. प्रत्येक गोष्ट इस्लामनुसार व्हायला हवी. जनरल झिया उल हक आणि जनरल मुनीर यांच्या भाषणाचा पॅटर्न सेम आहे. दोघंही इस्लामिक राष्ट्राबाबत बोलत आहे. तज्ज्ञांच्या मते मुनीर यांना माहीत आहे की ते भारतासोबत युद्ध लढण्याच्या स्थितीत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सीमेवर युद्धासारखं वातावरण तयार करायचं, यासाठी सरकारला दोषी धरायचं आणि संधी मिळाली की उठाव करून सत्ता मिळवायची असा मुनीर यांचा प्लॅन असू शकतो, असंच आता बोललं जातंय. आता पाकिस्तानमध्ये अशा प्रकारचे लष्करी उठाव नवे नाहीत. पाकिस्तानमध्ये याआधी जेव्हाही लष्करी उठाव झाले आहेत त्यापूर्वी भारतासोबत सीमेवरती युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. 1999चं उदाहरण घ्या. त्यावर्षी आर्मी चीफ जनरल परवेज मुशर्रफ यांच्या नेतृत्वामध्ये पाकिस्तानी लष्करानं उठाव केला होता. मुशर्रफ यांनी तेव्हाचे पंतप्रधान नवाज शरीफ यांना सत्तेतून बाजूला केलं होतं. या उठावापूर्वी भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये कारगिलचं युद्ध झालं होतं. हे युद्ध मुशर्रफ यांनीच लादलं होतं असं त्यावेळी बोललं गेलं. पंतप्रधान नवाज शरीफ यांचा युद्धाला विरोध होता, पण आर्मी चीफ परवेज मुशर्रफ यांनी शरीफ यांना विश्वासात न घेता पाकिस्तानी सैन्य कारगिलमध्ये घुसवलं होतं. शेवटी नवाज शरीफ यांना मुशर्रफची साथ द्यावी लागली. कारगिल युद्धामध्ये पाकिस्तानचा दारुण पराभव झाला आणि त्यानंतर मुशर्रफ यांनी बंड केलं. नवाज शरीफ यांना पदावरून हटवण्यात आलं आणि जनरल मुशर्रफ पाकिस्तानचे अध्यक्ष बनले. सध्या पाकिस्तानात हीच सिच्युएशन बनली आहे. पहलगाम हल्ल्यावरून पंतप्रधान शहबाज शरीफ यांची भूमिका सौम्य आहे. या हल्ल्याची निष्पक्ष चौकशी व्हावी. पहलगाम हल्ल्याची चौकशी अशा देशानं करावी जो भारत किंवा पाकिस्तान यांचा पक्ष घेणारा नाही, असं त्यांनी म्हटलंय. पण asim munir यांनी युद्धाची भाषा केली आहे. 29 एप्रिलला पाकिस्तानी सैन्याचे प्रवक्ते अहमद शरीफ चौधरी यांनी अशाच प्रकारचं वक्तव्य केलं. पहलगाम हल्ल्यावरून त्यांनी भारतावरच आरोप केले. त्यांनी हल्ल्याचे पुरावे मागितले, पण निष्पक्ष तपासाबद्दल ते काहीही बोलले नाहीत. पाकिस्तानच्या काही मंत्र्यांची भाषाही युद्धाची आहे.
पाकिस्तानचे गृहमंत्री मोहसिन नक्वी यांनी भारताच्या एजन्सीज बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये बंडखोरीला प्रोत्साहन देत असल्याचा आरोप केलाय. तर रेल्वे मंत्री हनीफ अब्बासी यांनी तर थेट अणुयुद्धाचा इशारा दिला आहे. तज्ज्ञांच्या मते पाकिस्तानी सैन्य आणि सरकारच्या मंत्र्यांची अशी भाषा एका मोठ्या कटाचा इशारा देत आहे का, अशी शंका उपस्थित होते. अनेक पाकिस्तानी पत्रकारांच्या मते सध्या पाकिस्तानी सैन्याचं पूर्ण लक्ष भारतासोबतच्या युद्धाकडे आहे. या युद्धाच्या आडून सैन्याला पाश्चात्य देश, चीन आणि आखाती देशांकडून निधी उचलायचा आहे. पाकिस्तानच्या सरकारमध्ये सैन्याचे अनेक प्यादे आहेत जे युद्धाची भाषा बोलत आहे. त्यांना युद्ध हवं आहे. पाकिस्तानच्या सरकारमध्ये तिथलं सैन्य हस्तक्षेप करतंय याचा अंदाज आणखी एका गोष्टीवरून येतो. 30 एप्रिलला पाकिस्तानची गुप्तचर एजन्सी ISIचे chief lieutenant general Mohammad Asim Malik यांना सरकारचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजेच NSA म्हणून अतिरिक्त भार सोपवण्यात आला आहे. ही नियुक्ती करण्यामागे पाकिस्तानी सैन्याचा हात आहे असं आता म्हटलं जातंय. पाकिस्तानी सैन्याला हळूहळू सरकारमध्ये घुसायचं आहे आणि शहबाज शरीफ यांची सत्ता उलथून टाकायची आहे असं आता बोललं जातंय. जर आपण पाकिस्तानमध्ये होत असलेल्या या सगळ्या घडामोडींकडे बघितलं, नेत्यांच्या वक्तव्यांकडे लक्ष दिलं तर यातून एक अर्थ काढता येतो, तो म्हणजे पाकिस्तानमध्ये सत्ता बदल होण्याची शक्यता आहे. सरकारच्या आदेशांचं पालन करण्यासाठी बनलेली सेना आता स्वतः टफ स्टेट बनण्याची भाषा बोलत आहे. इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा पाकिस्तानी सैन्यानं अशी भाषा वापरली आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांनी आपल्या भाषणांमध्ये देश, राष्ट्र, पुढची पिढी असे शब्द वापरले आहेत, तेव्हा तिथं सत्ता बदलाला अनुकूल परिस्थिती बनली आहे. आता यावेळीही तसंच घडतं का? पाकिस्तानमध्ये पुन्हा एकदा सत्ता बदल होऊन लष्कराकडे सत्ता येते का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.